लग्नाची बेडी या मालिकेच्या 9 एप्रिलच्या भागामध्ये आता मात्र शकुंतला अपमान करण्यासाठी पुरेपूर तयार असते. त्यावरती मग मात्र रुक्मिणी म्हणते, का ग तुला हे इतके बाउन्सर घेऊन का फिरायला लागतंय? जर तुला कसली भीती नाही तर हे बाउन्सर का घेतेस? मी बघ, मी आमदार आहे तरी सुद्धा कोणताही बाउन्सर न घेता मी माझं काम करते, मग तुला का बरं बाउन्सर, तुला का बरं बाउन्सर घेण्याची गरज पडते? असं म्हणत रुक्मिणी तिला टोमणा मारते. यावरती मग मात्र चिडलेली शकुंतला म्हणते, तुझे टोमणे मला समजत नाहीत असं काही नाहीये, तुझ्या मुलीवरती तू काय संस्कार केलेस हे मला माहिती आहे ना, असं म्हणत ती आता ताबड अन्वी आणि आरुष जिथे लपलेले असतात तिकडे येते आणि म्हणते, बघ तुझी मुलगी कुठे आहे तुला माहिती तरी होतं का? आणि ती लपलेल्या अन्वी आणि आरुषला समोर आणते. आता मात्र रुक्मिणी चिडते आणि आता तिला या सगळ्यामध्ये आपला अपमान झाला असं वाटायला लागतं. मग ती अन्वीचा हात धरते आणि तिला फरफटत घरी घेऊन निघते. त्यावेळेला रुक्मिणी म्हणते, सिंधू तुला माहिती होतं अन्वी इकडे आहे? सिंधू म्हणते, मला खरंच काहीच माहित नव्हतं, पण रुक्मिणी तिच्यावरती विश्वास ठेवायला तयार नव्हते. राघव म्हणतो, अन्वी तू इथे काय करतेस? यावरती अन्वी काही सांगण्याचा प्रयत्न करणार पण रुक्मिणीच्या डोक्यात तिडीक गेलेली असते. ती आता मात्र फरफटत अन्वीला घरी आणते. इकडे मधू आणि आता विभावरीचं बोलणं चालू असतं. मधू म्हणते, हे बघ, म्हणजे आरुष आणि अन्वीचं लग्न व्हायच्या आधी आपणच अन्वीसाठी एक योग्य तो मुलगा शोधला पाहिजे. आपण योग्य तो मुलगा शोधला ना की काय होईल, रुक्मिणी काकूंना काहीही करून अन्वीचं लग्न लावून द्यावंच लागेल आणि त्यामुळे मग या सगळ्यामध्ये सिंधूला या घरातून बाहेर जायला लागेल. त्यासाठी लवकरात लवकर आपल्याला प्रयत्न करायला पाहिजेत आणि या सगळ्यामध्ये अन्वीला लग्न करून इकडून पाठवून द्यायला पाहिजे, तेव्हा सिंधू या घरातून बाहेर जाईल, असं म्हणत दोघींची युक्ती चालू असते अन्वीसाठी मुलगा शोधण्याची. तोपर्यंत मग मात्र राजश्री विचार करत असते की राघव सिंधू कुठे गेलेत, काहीतरी नक्कीच महत्वाच्या कामासाठी गेले असतील. पण तोपर्यंत तिकडे आता रुक्मिणी येते. महत्वाचं काम? कुणाचं महत्वाचं काम? कसलं महत्वाचं काम? माझा तिकडे अपमान करून घेण्यासाठी मला बोलवलं होतं, असं म्हणत रुक्मिणी आता तनतन करत तिकडे येते आणि आता सगळ्यांच्या समोर ही अन्वी तिकडे गेली होती आरुषला भेटायला आणि राघव आणि सिंधूने मला तिकडे बोलवलं अपमान करून घ्यायला, असं म्हणत सगळ्यांना सगळ्यांना इकडे येऊन जो घडलेला प्रकार आहे तो आता सांगायला लागते. त्यावरती सिंधू म्हणते, काकू तुमचं काहीतरी चुकतंय, मी अजिबात तुम्हाला तिकडे बोलवलं नाही आणि मला मुळातच माहित नव्हतं की हे दोघं जण तिकडे आहेत म्हणून. हे दोघं तिकडे आहेत याबद्दल मला काहीही माहित नव्हतं आणि तुम्हाला बोलवण्याचा निर्णय हा पूर्णपणे राघवचा होता. रुक्मिणी म्हणते, आता मला कोणाचं काही ऐकायचंच नाहीये, तर मला आता या सगळ्यामध्ये खूप मोठी अन्वीला शिक्षा द्यायची आहे. रिषभ जा, 2 पाण्याचे मोठे ड्रम बाहेर आणून ठेव, कारण आता आता कोणत्याही प्रकारे मी कोणाचं काही ऐकणार नाही, मला हिला शिक्षा द्यायची आहे म्हणजे आहेच, असं म्हणत मग मात्र आता इकडे रुक्मिणी रिषभला पाण्याचे दोन मोठे ड्रम आणायला सांगते आणि ते बाहेर ठेवायला सांगते आणि म्हणते, अन्वीची ही शिक्षा आहे की बाहेरच्या नळाचं अन्वीने पूर्णपणे बादलीने पाण्याने हे दोन ड्रम भरायचे आहेत. यावरती अन्वी म्हणते, ही शिक्षा भोगायला मी तयार आहे. सिंधू म्हणते, एक डॉक्टर म्हणून मी तिला ही शिक्षा भोगू देणार नाही. आत्ताच्या तिच्या काळामध्ये तिला ही शिक्षा अजिबात योग्य नाही आहे, असं म्हणत सिंधू याला कडाडून विरोध करते. रुक्मिणी म्हणते, माझी शिक्षा अटळ आहे, या शिक्षेमध्ये बदल होणार नाही. रत्नाकर म्हणतो, मला असं वाटतंय वहिनी तू जरा जास्तच करते आहेस. रुक्मिणी म्हणते, मला कोणाचं काहीही ऐकायचं नाहीये, या सगळ्यामध्ये मी जे म्हणेन ना तेच होईल, असं म्हणत रुक्मिणी आपल्या हट्टावरती पेटलेली असते आणि कोणाचंच काही ऐकायला तयार नसते. तितक्यात सिंधू म्हणते, मी तयार आहे अन्वीची ही शिक्षा भोगण्यासाठी, अन्वीची ही शिक्षा मी माझ्यावरती ओढवून घेते. असं म्हटल्यावरती रुक्मिणी म्हणते, जा अजून दोन ड्रम आण. आणि सिंधू ही शिक्षा पूर्ण करणार म्हणून दोनच्या ऐवजी चार ड्रम आणून चार ड्रम मध्ये पाणी भरण्यासाठी सिंधूला सांगितलं जातं. अन्वी म्हणते, सिम्मा मी तुझी मदत करणार. यावरती रुक्मिणी म्हणते, कोणी कुणाची काहीही मदत करणार नाही, कोणीही कुणाची मदत करणार नाही, कारण या सगळ्यामध्ये सिंधूने तोंडवर करून ही सही हे घेतलेलं आहे ना, मग सिंधूने जर तोंडवरती करून ही स्वतःहून ही शिक्षा घेतले तर ही शिक्षा सिंधूलाच पूर्ण करायला पाहिजे, मध्ये कुणीही येणार नाही. असं म्हणत रुक्मिणी आता मात्र सिंधूला देणार असलेल्या शिक्षेवरती ठाम असते आणि कुणीही सिंधूला मदत करायची नाही असं ओरडून ओरडून सगळ्यांना सांगायला लागते. तोपर्यंत मग मात्र रिषभ अजून दोन ड्रम आणतो. रत्नाकर म्हणतो, वहिनी हे चुकीचं आहे. रुक्मिणी म्हणते, या वेळेला चूक बरोबर मला काही माहित नाहीये, जे माझ्या मनाला योग्य वाटेल तेच मी करणार. सिंधू म्हणते, बाबा मी ही शिक्षा भोगेन. राजश्री म्हणते, सिंधू अगं कसं काय तुला हे जमेल? यावरती सिंधू म्हणते, नाही, ही शिक्षा मी भोगणार म्हणजे भोगणार. अन्वी म्हणते, सिम्मा नको, माझ्यासाठी तू हे काही करू नकोस. यावरती मग मात्र सिंधू म्हणते, नाही अन्वी, तुझ्यासाठी ही शिक्षा मला भोगायलाच पाहिजे. असं म्हणत असताना मग मात्र चार ड्रम आणले जातात. अन्वी म्हणते, आजी मला हे पटत नाहीये, मी सिम्माला मदत करणार. रुक्मिणी म्हणते, तू मदत करणार, चल तू कशी मदत करतेस ते बघते. असं म्हणत ती आता इकडे हात धरते आणि अन्वीला फरफटत रूममध्ये घेऊन जाते. सिंधू बिचारी पाणी भरत असते आणि तिला खूप त्रास होत असतो. मधू आणि विभावरीला हे बघून खूप छान वाटतं, चला कुठे का होईना आपला प्लॅन यशस्वी व्हायला लागलेला आहे. दोघीजणी खूप खुश होतात आणि दोघीजणी हे सगळं पाहत असताना रुक्मिणी आता इकडे अन्वीला एका कोपऱ्यामध्ये घेऊन जाते आणि त्यानंतर अन्वीला रूममध्ये बंद करते. अन्वीला रूममध्ये बंद केल्यावर ती रुक्मिणी म्हणते, खबरदार खबरदार जर का तू बाहेर येण्याचा प्रयत्न केलास तर, असं म्हणत ती अन्वीला रूममध्ये लॉक करून टाकते. अन्वीच्या हातामध्ये आता काहीच नसतं, आता तिला बाहेर पडून सिंधूची मदत पण करता येत नसते.
जी अवस्था अन्वीची तीच अवस्था राजश्री रत्नाकरची असते. ते बाहेर असले तरी त्यांना सिंधूची काहीच मदत करता येत नसते, कारण रुक्मिणीने तसं सगळ्यांना सांगितलेलं असतं. राजश्री म्हणते, बघा ना, म्हणजे वहिनींनी हे असं कसं केलं? अन्वीला 2 ड्रम आणि सिंधू ही शिक्षा भोगते म्हटल्यावर ती सिंधूला 4 ड्रमची शिक्षा दिली. मला काही हे पटलेलं नाहीये वहिनींचं. यावरती रत्नाकर म्हणतो, हो ग, मला पण नाही पटलंय, पण वहिनींना समजावून सांगणार तरी कोण? असं म्हणत दोघं जण हतबल असतात की वहिनींना सांगणार तरी कोण? तोपर्यंत सिंधू बिचारी आपली शिक्षा पूर्ण करत असते. तिला जमेल त्या पद्धतीने ती शिक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असते. सिंधू दमते, थांबते, परत कामाला लागते, पण या सगळ्यामध्ये तिला होणारा त्रास मात्र राजश्री रत्नाकर पाहत असतात. फायनली एका पॉइंटला सिंधूला भोवळ येते. सिंधूला भोवळ येते आणि ती खाली पडणार तितक्यात आता या दोघी जणी मायलेकी हा सगळा आनंद घेत असतात आणि आता रत्नाकर आणि राजश्री धावत सिंधूकडे येतात. सिंधू बेशुद्ध पडते, ती खाली पडते, दोघं जण तिला सावरतात. सिंधू, सिंधू काय झालं असं म्हणत तिला आता उठवण्याचा प्रयत्न करत असतात, पण सिंधूला जाग काही येत नाहीये. राजश्री म्हणते, मला खूप भीती वाटते आहे. रत्नाकर म्हणतो, काळजी करू नकोस, काय झालं असेल तिला ना या सगळ्यामध्ये थोडंसं एक्झर्शन झालंय, मला वाटते थोड्या वेळात ती येईल शुद्धीवरती, तू नको टेन्शन घेऊ असं म्हणत रत्नाकर तिला समजवतो. तोपर्यंत विभावरी म्हणते, काही नाही, ही सगळी नाटकं आहेत नाटकं. मधू म्हणते, मम्मा तू गप्प बस बरं. राजश्री म्हणते, विभावरी ताई तुम्हाला चांगलं नाही बोलता येत तर निदान वाईट तरी बोलू नका की. सिंधूची अवस्था बघून राजश्री घाबरते. मग मात्र राघव येतो. राघव म्हणतो, सिंधू ही एकटीने शिक्षा तू नाही पूर्ण करणार, मी सुद्धा यामध्ये तुझी साथ देणार आहे असं म्हणत राघव आता सिंधूच्या जोडीला येतो. सिंधूची शिक्षा पूर्ण करण्यामध्ये राघव तिची मदत करतो. आता रुक्मिणी काही बोलली तरी राघव ऐकत नाही आणि दोघं जण मिळून आता ड्रम भरत असतात. त्याच वेळेला सिंधूचा तोल जातो, राघव तिला सावरतो आणि सिंधू मी तुझ्या पाठीशी ठाम उभा आहे असं म्हणत तिला आपल्या मिठीत घेऊन बराच वेळ उभा असतो. मधू हे सगळं पाहते, बाकीचे लोक पण पाहतायत म्हटल्यावरती हे दोघं जण थोडेसे भानावरती येतात. सिंधू थोडीशी बाजूला होते, पण दोघांचं प्रेम मात्र मधुला दिसत असतं. आपण काहीही केलं तरी या दोघांना वेगळं करू शकत नाही हे मूर्ख मधुला दिसत असून सुद्धा ती या सगळ्यामधून बाजूला हटायला बिलकुल तयार नसते. राघव पाणी भरत असतो आणि या सगळ्यामध्ये दोघांचं प्रेम रुक्मिणीच्या समोर दिसत असतं.